देवळाली कॅम्प परिसरातील वंजारवाडी येथील चंद्रभागा कारभारी शिंदे व पार्वताबाई निवृत्ती लोहरे यांच्या घराला शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. या आगीमध्ये या दोनही कुटुंबांचे संसार हे पूर्णपणे जळून खाक झाले. अचानकच ही आग भडकल्याने काही मिनिटातच आगीने विक्राळ रूप धारण केलं. घरातील घरगुती साहित्य, कागदपत्रे तसेच इतर जीवनावश्यक वस्तू या आगीमध्ये भस्मसात झाले. सुदैवाने या आगीमध्ये जीवितहानी मात्र टळली आहे. या घटनेची माहिती मिळताच सरपंच ज्ञानेश्वर शिंदे यांनी तात्काळ अग्निशमन दलाशी संपर्क साधून अग्निशमन गाड्या घटनास्थळी मागवत ही आग विझवण्याचे प्रयत्न केले. अग्निशमन दलाचे कर्मचारी तसंच स्थानिक नागरिकांच्या मदतीनं ही आग आटोक्यात आणण्यात यश आलंय. या भीषण आगीमध्ये या कुटुंबांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. वंजारवाडी ग्रामपंचायतीतर्फे पंचनामा सुरू करण्यात आला होता. तसेच नुकसानग्रस्त कुटुंबाला तातडीने मदत मिळावी यासाठी देखील प्रयत्न सुरू असल्याची माहिती सरपंचांनी दिली. स्थानिक नागरिकांनी या संकटकाळात कुटुंबाला मदत करण्याचं आवाहन केलंय. Star 24 Fast News Bhaiyasaheb Katare, Deolali camp, Nashik.